तर लोकांना काम नाही आणि माझ्याजवळ कामाची कमतरता नाही. एवढे सारे म्हणजे पुन्हा एवढं मला लकी लागलेलं आहे, एवढे प्रोडक्ट, एवढे प्रॉडक्ट येत आहे की मला सुचत नाही आहे की कोणता व्हिडिओ कुठं आणि कधी द्यायचा आहे. तर नवरा मला भरपूर माफी मागत आहे की एकदा माफ कर आणि आपल्या लग्नाची नोंदणी कर, तुझ्या नावामागे माझं नाव लाव आणि असं करू नको, मला सोडू नको, मी तुझे हात जोडतो, मी तुझे पाया पडतो. कारण त्याला आता इनसिक्युअर फील होत आहे की मी त्याला सोडून देते की काय. तर चला, स्वरा जात आहे
मी घराचं क्लिनिंग करत होती आणि क्लिनिंग करता करता स्वराच्या मावशीचा आलेला आहे कॉल. तर स्वरा जाणार आहे मुंबईला. अचानक ठरलेला प्लॅन आहे हा हा हा.
तर एक ताई आहे, तशा तर मला निगेटिव्ह कमेंट भरपूर अशा बंद झालेल्या आहेत. तर त्या ताईचं असं म्हणणं आहे की आम्हाला विचारून तू दुसरा नवरा केला होता का, म्हणून तुझ्या नवऱ्याचं इथं येऊन घराणं सांगते. तर मला त्या ताईला सांगायचं आहे की ताई, हा पब्लिक प्लॅटफॉर्म आहे आणि माझी स्टोरी ज्यांना ऐकायची आहे मी त्यांना सांगत असते, मी सर्वांना सांगत नसते. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात माझ्या व्हिडिओचा लोड घेऊ नका. आणि मी तुम्हाला कुंकू हळद देऊन, अक्षी देऊन आमंत्रण द्यायला आले नव्हते की ताई तुम्ही माझे व्हिडिओ बघा.
आता इथं लिस्ट आल्याशिवाय हॉस्टेलचे काही घेऊ नका हा. हे डब्बे आणि डुब्बे घ्यायला लावले होते एक्स्ट्राचे.
नाही, डब्यात
ताटन तुझं काही काम नव्हतं तरी.
ताटच घेतलं होतं एक्स्ट्राचं, आपण बनवलं डब्बे.
ज्यांना माझी लाईफ पाहायला आवडते, ज्यांना माझी डेली रुटीन आवडते, त्यांना मी माझे व्हिडिओ शेअर करत असतो. आणि यूट्यूब ही माझी फॅमिली आहे, तर त्या लोकांना मी सांगत असतो की मी माझ्या नवऱ्याला भेटायला गेली तर त्यांनी काय म्हटलं काय नाही. बाकी मला जे लोक बिझी आहेत, चांगल्या घरचे आहेत, त्यांनी माझे व्हिडिओ बघू नका प्लीज. मी हात जोडून तुम्हाला रिक्वेस्ट करते, जे चांगलं आहे ते घ्या, पॉझिटिव्ह घ्या, निगेटिव्ह सोडून द्या. सो असो. तर इथं ना तुम्ही भरपूर लोकांनी, माझ्या चाहत्यांनी मला सजेस्ट केलेलं होतं की ताई ती शेगडी तिथं न ठेवता खिडकीजवळ ठेव. आणि माझं ना क्लिनिंगचंच काम आहे आणि डेली ब्लॉगिंग असल्यामुळे मला क्लीनर वगैरे आणि घर सजावटीच्या वस्तू ह्याच जास्तीत जास्त येत असतात. तर आमच्या घरात नाही आहे माणूस आहे, तर आम्ही दोघी मुलीच आहे. आमच्या घरची पाहुणी पण मुलगी आणि मी पण मुलगी. तर आज फायनली या शेगडीचा मुहूर्त निघाला आणि ही शेगडी खिडकीजवळ लावणार आहोत.
मम्मीने बांधली पाईपला रस्सी आणि वरतून वळणार आहे आमची दीदी.
तर इथून ना हा पाईप ना जातच नव्हता, काही सुचतच नव्हतं काय करायचं काय नाही. ती मुलगी पण थकली होती, मी पण थकली होती. तर फायनली आम्ही काय केलं, एक रस्सी त्याला बांधली, वरून ओढली आणि तो पाईप अशा पद्धतीने वर ओढून घेतलेला आहे. तर आज मला ना क्लीनर आलं होतं, म्हणजे kitchen cleaner plus bathroom cleaner आलेलं होतं. आणि कसे आहे, सर्व कंपनीचे किचन क्लीनर वगैरे येतात. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की मला ना म्हणजे हे जे आहे पुन्हा इतकं लकी लागलेलं आहे की सर्वात जास्त कोलॅबरेशन म्हणा, प्रमोशन म्हणा ना, हे मला पुण्यामधूनच जास्तीत जास्त येत आहेत.
किती संघर्ष करून तो पाईप वळला. आणि मम्मी
ठेवा तू. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही घराचं क्लिनिंग करत होती आणि क्लिनिंग करता करता स्वराच्या मावशीचा आलेला आहे कॉल. तर स्वरा जाणार आहे मुंबईला. अचानक ठरलेला प्लॅन आहे हा हा हा. असं ठरवलंही नव्हतं की स्वरा अचानक जाणार आहे, कारण तिचा अचानक फोन आला. ती पुण्याला आली होती, तर बोलली स्वराला मी घेऊन जाते. तुम्ही जात आहे स्वराला घेऊन रेल्वे स्टेशनला, तिथून ती मुंबईला जाणार आहे. कारण नंतर मग तिचे स्कूल चालू झाली की मग कसं तिला कुठंच जायला वगैरे मिळत नाही.
2 वर्ष झाली मी गेली नाही, 2 वर्ष.
हां, तिच्या मावशीकडे ती 2 वर्ष गेली नाही. तर चला आता आम्ही स्वराला आधीच रेल्वे स्टेशनला सोडून येतो. ओके, तर चला.
वरून आली ना, आल्याबरोबर चालली मी मुंबईला. मम्मा, तू मम्मा, हे दीदी कुठे चालली आहे?
दीदी मुंबईला चालली.
तर माझी एक फ्रेंड आहे जिची आणि माझी मैत्री भरपूर दिवसाची आहे. तर ती पुण्याला एका महत्त्वाच्या कामानिमित्त आली होती आणि तिने अचानक कॉल केला आणि बोलली, स्वरा कुठं आहे? म्हटलं स्वरा इथंच आहे बसलेली. तर ती बोलली, मी स्वराला घेऊन जाते, स्वराला लवकरात लवकर रेल्वे स्टेशनला घेऊन ये. आणि अजून तिची एक बहीण पुण्यातच असते. तर मग मला काही इथलं काही सुचत नाही रस्ते वगैरे, तर मी तिला कॉल केला आणि ती आणि मी आम्ही स्वराला घेऊन गेलेलो आहो रेल्वे स्टेशनला पुण्यामधल्या. तर इथं ही चिक्की घेतलेली आहे, कारण तिथं जी मुलगी आहे तिला पण चिक्की भरपूर आवडते आणि स्वराला पण चिक्की भरपूर आवडते. तर स्वरा आणि त्या मुलीसाठी चिक्की घेतलेली आहे आणि फायनली आम्ही रेल्वे स्टेशनमध्ये पोहोचलेलो आहोत. स्वरा याच्या अगोदर 2 वर्ष अगोदर तिच्याकडे गेलेली होती आणि त्याच्यामुळे स्वरा खूप हॅपी होती. आणि स्वरा, तुम्हाला तर माहीत आहे, आमच्या रक्ताच्या नात्यांनी दिलेले आहे आम्हाला धोका, जे काही आहे आमचे हेच नाते आहेत. आता म्हणून या नात्यांना मी म्हणजे यूट्यूबवर आणत नसते आणि हे नाते मला कधीच यूट्यूबवर आणायचे पण नाही आहे, कारण यूट्यूबवर आणल्यामुळे नजर लागते.
चला तर फायनली आलेला आहो, किंडर जॉय वगैरे घेतलेले आहे. कुठं इथंच खुल्या याच्यात समोरच असेल मग.
तर फायनली खूप हॅपी आहे आणि मी स्वामींचे खरंच मनपूर्वक आभार मानणार की जरी मला रक्ताचे नाते चांगले भेटले नाही, परंतु ही जी मैत्रीण आहे हिची आणि माझी सोशल मीडियावरून ओळख झाली होती आणि चांगल्या खात्यात ती काम करते, चांगल्या पोस्टवर आहे आणि तिचा मला फायनान्शियल म्हणा प्रत्येक वेळेस भरपूर सपोर्ट असते. परंतु मला जेव्हा गरज पडते तेव्हाच मी तिला मदत मागते आणि मी वेळेवर तिची मदत परतसुद्धा करते आणि असे लोक माझ्या लाईफमध्ये आहे. परंतु या लोकांना कधीच मी सोशल मीडियावर आणणार नाही आहे, कारण कसं आहे, इथं आणल्यानंतर लोक कोणाला ट्रोल करतील आणि कोणाच्या मागं लागतील हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं नात्यांना मी आता दूरच ठेवणार आहे. बरोबर आहे ना?
हॅलो फ्रेंड्स, तर स्वरा गेलेली आहे गावाला. चल रे बेटा स्वराज. तर आता आम्ही जस्ट स्वराज आणि मी आलेली आहे, बघू शकता जी आली होती मला सोडायला ती गेलेली आहे घरी. तर चला, पार्सलवाले दादा येऊन गेले होते आणि त्यांनी मला कॉल केला, तर म्हटलं मी बाहेर आहे, तुम्ही नंतर या. तर घरी आल्या आल्या ते आले आणि एक पार्सल आहे तर ते पण आले होते मिशोवाले. तर ते आमच्या जे चप्पल ठेवायचं स्टँड आहे त्याच्यात ना ठेवून जातात, ओळखीवाचे झाले ते. स्वराज बघा, दीदी कुठे गेली बाबू?
मम्मा, दीदी बुबा मावशीच्या गेली घरी.
कुठे गेली?
बुबा मावशीच्या घरी.
हो का? दीदी आमच्या बुबा मावशीच्या घरी गेली. स्वरा जाते ना त्यांच्याकडे, तर त्या ताईचं नाव बुबा मावशी आहे. बुबा मावशीकडे गेली म्हणते. किती समजते ना मुलांना. आणि स्वरा खूप एक्सायटेड होती जाण्यासाठी, तर म्हटलं जा बाबा. आणि तसं पण माझं प्रमोशनची कामं इकडं तिकडं बाहेर जास्त जावं लागतं, तर मुलीला नाही घेऊन फिरू शकत मी. याचं काही नाही, आपल्या डॉनचं काही नाही. ये रे बेटा लवकर लवकर चल, चला पटापट जाऊया.
दीदी तू कुठे गेली आपली?
बुबा मावशीच्या घरी गेली.
कुठं?
बुबा मावशीच्या.
जोरानं बोल.
बुबा मावशीच्या घरी.
बुबा मावशीच्या घरी गेली.
हा, तर दीदी छोटी मी घरी आली.
ओके. तर हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही घरी आलेलो आहो आणि एवढ्या दुरून यावं लागलं. थोडंसं फील्डवर्क आहे आमचं, ते मी जॉब करते त्याच्यामुळं. तर आम्ही थोडंसं फील्ड पण करून आलेलो आहो दोघी पण. तर म्हणजे माझी रूममेट म्हणजे आमची नातेवाईक. तर आता घरी आल्या आल्या आम्ही जेवण वगैरे आटोपलेलं आहे दोघींनी. तर भांड्यांचा गराडा बघू शकता, गॅस वगैरे पडलेला आहे. आणि हा गॅस असा का बरं आहे, तर माझं किचन क्लीनर आहे, तर ते आलेलं आहे, त्याचं प्रमोशन करायचं आहे म्हणून. तर आता इकडलं तर सर्व आवरून घेतलेलं आहे. म्हटलं आधी झाडू वगैरे मारून घेते आणि त्याच्यानंतर शांतपणे माझं किचन आवरून घेते. तर ती मुलगी जी आहे ती कपडे वगैरे वॉश करत आहे. ती बोलली तुम्ही तुमचे व्हिडिओचे काम वगैरे करून घ्या. तर ओके, तर चला आवरूया आपण. तर स्वराला सोडून मी घरी आली आणि फायनली घरी आल्यानंतर तुम्ही जसं म्हणत होते की ती शेगडी म्हणजे दुसऱ्या साईडनं घ्या, तर दुसऱ्या साईडनं घेतलेली आहे. आणि आता संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळची डेली रुटीन माझी चालू झालेली आहे. एवढं काम आहे, एवढं काम आहे, प्रमोशनचे व्हिडिओ शूट करणे, त्यांना एडिट करणे, पोस्ट करणे, अजून माझं इन्स्टा आहे, फेसबुक पेज आहे, प्रोफाईल आहे, यूट्यूब आहे, या सर्व याच्यावर त्यांचं प्रमोशन करावं लागते. त्याच्यामुळे व्हिडिओ पहिले तर शूट करणे खूप कठीण जातो आणि शूट करल्यानंतर एक तासाचा, कधी कधी एक तासाचा व्हिडिओ होतो आणि तो फक्त 1 मिनिटाचा करावा लागतो. प्लस त्याच्यात व्यवस्थित एडिटिंग, त्यांना जे जे म्हणजे पाहिजे, खोटं सांगत नाही, 3 ते 2 पेजची ते स्क्रिप्ट देतात, त्याच्यातले मेन मेन पॉईंट काढावं लागतं आणि त्याच्यानंतर तो व्हिडिओ तयार होतो. आणि कोणाला काय वाटतं की ती सोपी आहे व्हिडिओ बनवणं, सोपी नाही आहे, कोणतंच काम सोपी नाही आहे, खूप कठीण असतं. तर मी आधी सगळ्यातलं जे घरातलं क्लिनिंग वगैरे होतं ना ते आटपून घेतलं, म्हणजे झाडू वगैरे मारून घेतला, पोछा पण मारून घेतला. म्हणजे कसं होते, व्हिडिओ शूट करायला आपण जेव्हा बसतो ना मग आपण गुंगून जातो आणि घरात मग गळाठा तसंच पडत राहते. आणि हे काम असे आहेत ना की जे आपण घरी बसून करू शकतो, फक्त आपल्याला मेहनत घ्यावं लागते. आपण मेहनत घेतल्यानंतर आणि मागं ओढणारे भरपूर असतात, मला मागं ओढण्याचा, मला बदनाम करण्याचा, माझे प्रमोशन बंद करण्याचा खूप म्हणजे खूप प्रयत्न केला भरपूर जणांनी, परंतु मी कसं कधीच मागं हटली नाही किंवा मी मागं हटण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. म्हणून बघा आज माझी लाईफ खूप वेगळी आहे. लोकं तुम्हाला जेवढे नावं ठेवतात ना ठेवू द्या, जेवढे बोलतात ते बोलू द्या, कारण ते तुमची बरोबरी करू शकत नाही, म्हणूनच ते तुम्हाला नावं ठेवत असतात. तर इथं फायनली मी चेक केलं की मला कोणते कोणते व्हिडिओ कोणत्या कोणत्या तारखेला द्यावं लागतात, कारण यांच्या ना तारखा ठरलेल्या असतात की या तारखेला आमचा टाका, त्या तारखेला त्यांचा टाका. तर मग एकाच दिवशी आपण 2 ब्रँडचं म्हणजे वेगवेगळ्यांचं प्रमोशन करू शकत नाही. आणि भरपूर क्लीनर वगैरे सर्व सर्व भरपूर असं आलेलं आहे, मला मेहंदी आलेली आहे आणि काही काही तर असे पार्सल आहे की जे मी ओपन पण केलेले नाही आहेत. आणि मग त्यांची स्क्रिप्ट आल्यानंतर मी ते प्रोडक्ट हातात घेते, ओपन करते, स्क्रिप्ट वाचते आणि स्क्रिप्टमध्ये सर्व असते, पॉईंट असतो का आपण काय ड्रेस वेअर करायचं काय नाही, हे सर्व त्यांच्याकडून असतं. फक्त आपल्याला बोलण्याचा फ्लो, आपल्याला पब्लिक एंगेज करता येते की नाही आणि आपल्यामुळे त्यांचा फायदा होतो की नाही आणि आमच्यामुळे त्यांचा फायदा होतो. त्याच्यामुळे असे व्हिडिओ करण्यास काहीच हरकत नाही. आपण चुकीचं काम करत नाही आणि करत पण नाही आणि करणार पण नाही. तर एवढे सारे प्रोडक्ट मला आलेले आहे ज्याचे की मला व्हिडिओ शूट करायचे
होते. तुम्ही बघू शकता. तर याच्यातलंच एक प्रोडक्ट मी जे घेतलेलं आहे किचन क्लीनर, एक मला अर्बन वाईबचं पण किचन क्लीनर आलं होतं, पण आता क्लिवोचं पण किचन क्लीनर आलेलं आहे आणि त्यांचा पण व्हिडिओ शूट करायचा होता. तर आधी मी सगळ्यात अगोदर इथं किचन म्हणजे जे आहे ते स्वच्छ केलेली नव्हती, कारण आता मला ते स्वच्छ करायची होती. तर फायनली मग जसं भरपूर जणांना वाटते व्हिडिओ शूट करून करतं, तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी रिंग लाईट लावते आणि रिंग लाईट लावल्यानंतर यामध्ये मी माझा मोबाईल सेट करते, कमी जास्त जेवढं मला पाहिजे तेवढं करून घेते. आणि बघू शकता सगळं आठा ठेवून मग किचन स्वच्छ करावी लागते. आणि ज्या ताईचं म्हणणं आहे की बाबा तू काही आम्हाला विचारून नवरा केला नव्हता, तर त्यांना मला सांगायचं आहे, जर एखाद्याला तुम्ही चांगलं बोलू शकत नाही तर तुम्हाला त्यांना वाईट बोलण्याचा सुद्धा काहीच अधिकार नसते असं मला वाटते. बाकी तुमचं मत तुमच्यासोबत. जसं तुमचं म्हणणं आहे की तुम्हाला मी विचारून नवरा केला नव्हता, तसं माझं पण तुम्हाला सांगणं आहे की मी तुम्हाला अक्षत कुकू पत्रिका घेऊन आली नव्हती की बाबा तुम्ही माझे व्हिडिओ बघाच म्हणून. पटत असेल तर बघा, नाही पटत असेल तर सोडून द्या. माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे, बाकी तुमची इच्छा सो असो. तर इथं आता क्लिनिंगची माझं जे व्हिडिओ शूट होतं ते चालू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आधी स्प्रे करून दाखवावं लागतं आणि त्याच्यानंतर आपली शेगडी किती स्वच्छ होते हे सुद्धा आफ्टर बिफोरसुद्धा रिझल्ट दाखवावं लागतो. आणि एवढे क्लीनर झालेले आहेत ना माझ्या इथं की माझा गॅस, ओटा, शेगडी, बाथरूम, बस, फर्निचर सर्व सर्व एकदम क्लीन राहते आणि याच्यातच माझा दिवस राहतो. प्लस मी आता ते म्हणजे काय सिल्वर नंबर म्हणतात किंवा चॉईस नंबर म्हणतात ना, त्याचं पण काम हाती घेतलेलं आहे. तर ते पण मला आता सुरुवात करायची आहे. म्हणजे कसं आहे, मेहनतीला तोड नसावी, मेहनत जेवढी करता येईल ना तेवढी करावी, कारण शेवटच्या क्षणापर्यंत आपण एवढी मेहनत करू हे शक्य नाही आहे. तर त्या स्प्रेने मला त्यांना शेगडी, त्याच्यानंतर वॉल, त्याच्यानंतर बेसिंग, फर्निचर असे जे जे किचनचा एरिया आहे ना तो स्वच्छ करून दाखवावा लागला. परंतु इथं जे आधी रेंटने राहत होते त्यांनी ना या बेसिंगच्या वर खूप अशी घाण करून ठेवलेली आहे आणि ते जुनी आहे, तेवढ्या लवकर निघणार नाही आहे, परंतु पॉसिबल होते तेवढं मी त्यांना क्लीन करून दाखवत असते. तर तुम्ही बघू शकता एवढं एका मिनिटाच्या व्हिडिओच्या मागं एवढं सारं हे असते, म्हणजे मेहनत असते आणि लोकांना वाटतं की सोपी आहे.
चला तर फायनली माझ्या किचनची क्लिनिंग आटोपलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता एक व्हिडिओ शूट झालेला आहे. माठ कसा दिसतोय, काहीतरी बदल केलेला आहे. आज माठ इथं ठेवलेला आहे, संपूर्ण मी रिकामं करून ठेवलेलं आहे. गॅस शेगडी, तुमचं सर्वांचं म्हणणं होतं की गॅस शेगडी ताई इथं ठेव, आणि ऑलरेडी मी तिथंच ठेवणार होती, पण आल्या आल्या तुम्हाला माहीत आहे भरपूर अशी घाई झाली होती. तर आज ही शेगडी इथं लावलेली आहे, बाकीचं सामान इथं सेट केलेलं आहे. हा टेबल ना तिकडं होता तर इथं घेऊन घेतलेला आहे, म्हणजे भांडी वगैरे ठेवायला, कारण ज्यांचा फ्लॅट आहे त्यांनी ह्या वरच्या रॅका वगैरे काढून ठेवल्या आहे, त्यामुळे भांडे ठेवण्याचा खूप खूप प्रॉब्लेम होत आहे. तर मग इथं जे एक्स्ट्रा जे अलमारी होती ना, तर ती अलमारी मी इथं घेतलेली आहे, बघू शकता. आणि याच्यात बाकीचं सामान किराणा वगैरे ठेवलेलं आहे बघा. आणि फ्रीजची जागा चेंज केलेली आहे, फ्रीज इथं ठेवलेला आहे. तर असं चेंजिंग मी केलेलं आहे. तर चला आता इकडलं तर आवरलेलं आहे, अजून मला फ्रीज आणि काय म्हणतात मिक्सरसुद्धा स्वच्छ करायचं आहे. हॅलो फ्रेंड्स, मोठी सरमते माई पिल्ली. ओ my, oh my, oh my. दीदी का कुठं गेली मग? इकडे पाय बरं, सांग बरं एकदा, दीदी कुठं गेली? तर स्वरासोबत बोलणं वगैरे झालेलं आहे आता. आणि मी क्लिनिंगचं वगैरे हे केलं. फ्रीज वगैरे पण स्वच्छ करायचं होतं मला, फ्रीज, मिक्सर, परंतु वेळ भरपूर झाला होता, कारण काही प्रमोशन व्हिडिओ द्यायचे होते म्हणून. तर चला, नंतर कचरा फेकून आली, त्याच्यानंतर पाणी आणलं. असा गेला आजचा दिवस. ओके.
जम्पी जम्प करायला गेलो.
हा, जम्पिंग जपांग पण खेळायला गेलो होतो, ते विसरलीच होती का रे मी? हा ना. दीदी काय, दीदी कुठे गेली आपली?
मम्मा, दीदी हॉस्टेल नाही गेली.
मग कोणाच्या, कोणत्या मावशीकडे गेली?
बुवा मावशीकडे गेली.
हा, बुगा मावशीकडे गेली आमची दीदी. येणार आहे लवकरच, आई पण येणार आहे आता 16-17पर्यंत. ठीक आहे, तर चला, असा होता आजचा ब्लॉग. बघा, स्वरा आली, इकडून आली, कॅम्पला गेली, कॅम्पहून आली आणि आता इकडं परत गेली. आता बघू कधी येणार आहे घरी तर. ओके, तर चला, बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
Bye bye.
भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.
तोपर्यंत लाईक, कमेंट, शेअर. श्री स्वामी समर्थ मन.
श्री स्वामी समर्थ.
Like, comment, share, subscribe करा.
श्री स्वामी समर्थ करा.
Bye bye.